आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. राज्यातील शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना कॅशलेस योजना लागू करण्याबाबत महत्त्वपूर्ण परिपत्रक दिनांक 11 जून 2024चं महत्त्वपूर्ण परिपत्रक. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आपण पाहणार आहोत कर्मचाऱ्यांना कॅशलेस योजना लागू करण्याबाबत. तत्पूर्वी आपण नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. लाईक, कमेंट, सबस्क्राईब करा, मित्रांना शेअर करायला विसरू नका. आज दिनांक 12 जून 2024 बालमजुरी विरुद्धचा जागतिक दिवस, राष्ट्रीय गुलाब दिवस, राष्ट्रीय प्रेम दिवसाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. महाराष्ट्र राज्य पुणे प्राथमिक, महाराष्ट्र राज्य पुणे संचालक माध्यमिक उच्च माध्यमिक महाराष्ट्र राज्य पुणे संपूर्ण महाराष्ट्रासाठी महत्त्वपूर्ण परिपत्रक आहे. विषय आहे राज्यातील खाजगी अनुदानित शाळेतील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना जून 2024 पासून कॅशलेस आरोग्य योजना लागू करण्याबाबत महत्त्वपूर्ण परिपत्रक. उपरोक्त विषयासंदर्भात अध्यक्ष महाराष्ट्र राज्य परिषद यांच्या निवेदन प्राप्त झालेले आहेत. निवेदनाची प्रत सोबत जोडली आहे. सदर निवेदनानुषंगाने शालेय शिक्षण विभागाच्या अधीनस्थ 100% अनुदानित, अंशतः अनुदानित प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक, तांत्रिक अध्यापक शाळांमधील शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची विभागनिहाय, जिल्हानिहाय व वर्गवारीनिहाय संख्या व शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना वैद्यकीय प्रतिपूर्तीकरिता होणाऱ्या खर्चाची मागील 5 वर्षाची वर्षानिहाय माहितीसोबत जोडलेल्या विवरणपत्रात कृपया आपल्या स्वयंस्पष्ट अभिप्रायासह तात्काळ सादर करावी ही विनंती. 11/6/2024चं आपण परिपत्रक पाहूया. संपूर्ण महाराष्ट्रासाठी महत्त्वाचं परिपत्रक आहे. कॅशलेस योजना लागू करण्याबाबत शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना 30/5/2024च्या संदर्भानुसार राज्यातील 100% अनुदानित, अंशतः अनुदानित प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक अध्यापक शाळातील शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची विभागनीय, जिल्हानिहाय, वर्गनिहाय संख्या, शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या वैद्यकीय पूर्तीकरता खर्चाचा मागील 5 वर्षाचा माहिती सोबत जोडलेल्या विवरणपत्रात स्वयंस्पष्ट तात्काळ सादर करण्याबाबत डॉक्टर स्मिता देसाई, कक्ष अधिकारी, महाराष्ट्र शासन यांच्या स्वाक्षरीने निघालेले महत्त्वपूर्ण परिपत्रक. हे पूर्ण परिपत्रक Akil Tamboli sir Classesच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, तिथून हे पूर्ण परिपत्रक आपल्याला लिंकद्वारे मिळणार आहे, डाउनलोड करू शकता.